श्री साई गणेश सहकारी पतसंस्था मंगरूळ यांच्या संकल्पनेतून जमादार बापूसाहेब लक्ष्मण लामखडे ऑक्सीजन पार्क भूमिपूजन सोहळा, वृक्षमित्र जालिंदर कोरडे, पद्मश्री पुरस्कार उदयजी देशपांडे, येस सुरेश रमेशजी वाजगे, अजित शिंदे, मोहनजी शेरकर, बाळकृष्ण लोहोटे, पेडणेकर साहेब, सरपंच ताराताई लामखडे, डॉक्टर बाळासाहेब लामखडे, चेअरमन निलेश लामखडे, अध्यक्ष कैलास लामखडे, बाळासाहेब लामखडे सर, संपत लामखडे, दत्ता लामखडे, नवनाथ डुकरे, पाचोळे मॅडम, रमाकांत फापाळे सर, ज्ञानदा माध्यमिक विद्यालय स्टाफ व समस्त ग्रामस्थ मंगरूळ यांच्या उपस्थितीत संपन्न.